भीमाची वैरीण आली, माझ्या भीमाची वैरीण आली दलित हं.
हां, नाही. दलिताची वैरीन आली, माझ्या भीमाला घेऊन गेली. दलिताची ही वैरीन आली, माझ्या भीमाला घेऊन गेली. एकच गाव नाही रडे भार सारा हो, रडे भार सारा. एकच गाव नाही रडे भार सारा हो, रडे भार सारा. सोडून गेला कसा दिनाचा सहारा, दिनाचा सहारा. जणू आकाशात बरसात झाली, माझ्या भीमाला घेऊन गेली. दलिताची ही वैरीन आली, माझ्या भीमाला घेऊन गेली. पुसाश्रू डोळ्यातले तुम्ही सर्वजण हो, तुम्ही सर्वजण. अन्यायाला झगडायाला करा एक मन हो, करा एक मन. आजनू आकाशात बरसात झाली, माझ्या भीमाला घेऊन गेली. दलिताची वैरीन आली, माझ्या भीमाला घेऊन गेली. कोणी म्हणी संत त्याला, कोणी म्हणे पंथ हो, कोणी म्हणे पंथ. कोणी म्हणी संत त्याला, कोणी म्हणी पंथ हो, कोणी म्हणे पंथ. आला Jamdhade तुझ्या छायेखाली, माझ्या भीमाला घेऊन गेली. दलिताची ही वैरीन आली, माझ्या भीमाला घेऊन गेली. जय भीम.
हे पाय, हे गाणं मी सांगायला विसरलो.